पेटून उठला वैद्यकीय विद्यार्थी माझा. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. पेटून उठला वैद्यकीय विद्यार्थी माझा. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कराड तसेच खानापूर तालुका यांच्या वतीने दिनांक 14/6/2024 रोजी नेट UG परीक्षेत झालेल्या गैरप्रकाराबद्दल निदर्शने करत खानापूर तालुक्यातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते तहसील कार्यालयापर्यंत नारेबाजी करून धडक मोर्चा नेण्यात आला व या झालेल्या पेपरफुटीसारख्या निंदनीय गैरप्रकाराबद्दल आक्रोश व्यक्त करत या झालेल्या गैरप्रकाराची CID चौकशी व्हावी असे निवेदन विटा तहसीलदार उदयसिंग गायकवाड यांना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने देण्यात आले व भविष्यात असा गैरप्रकार घडू नये याची जबाबदारी संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी घ्यावी. STAR ONE NEWS, vartman.
कारण म्हणजे कारणही तसंच आहे. जिथं विद्यार्थ्यांना अहोरात्र मेहनत करून 600 गुण प्राप्त होत नाही, तिथं विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले, म्हणजे 720 पैकी 720 गुण मिळाले. तर एक नाही, दोन नाही, तर तब्बल 67 विद्यार्थ्यांना 720 गुण मिळाले या परीक्षेमध्ये आणि तेही एकाच सेंटरवरच्या. तर हा गैरप्रकार घडूच कसा शकतो? याचं उत्तर NTAने द्यायलाच हवं. म्हणजे इतके वर्ष विद्यार्थी मेहनत करतात, अहोरात्र कष्ट करून ही एक्झाम क्रॅक करायचा प्रयत्न करतात. तिथं विद्यार्थ्यांना पास व्हायचे इतके मार्क सुद्धा उपलब्ध होत नाही. तरी हे पेपर विद्यार्थ्यांना लाखो रुपये घेऊन त्यांच्याकडून लुबाडून त्यांच्या मोबाईलवरती येतात आणि त्यामुळे या गैरप्रकारामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी आत्महत्याचा प्रयत्न केलेला आहे. काहींनी तर आत्महत्या देखील केलेली आहे. तर या प्रत्येक विद्यार्थ्यावरती अन्याय होतोय. तर या अन्यायाला न्यायात बदलून देण्यासाठी आम्ही आज जाहीर निषेध करतोय NTAचा. बोल भारत माता की मिळालाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे.
विद्यार्थियों के सम्मान में एबीवीपी मैदान में. म्हणूनच या देशव्यापी निदर्शनाच्या माध्यमातून आम्ही ही लढाई उभारत आहोत. आमची ही लढाई त्या प्रत्येक प्रामाणिक विद्यार्थ्यासाठी आहे, ज्याने रात्रीचा दिवस करून, अहोरात्र प्रामाणिक कष्ट करून ही नीटची एक्झाम प्रामाणिकपणे दिली. आमची ही लढाई त्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आहे, त्या प्रत्येक गरीब विद्यार्थ्यासाठी आहे, ज्याने काबाड कष्ट करून ही एक्झाम दिली. आमची ही लढाई त्या प्रत्येकासाठी आहे, ज्यानं या भोंगळ कारभारामुळं आज तो विद्यार्थी आत्महत्यास प्रवृत्त होत आहे. म्हणूनच अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यातील हर एक घटकाला न्याय दिल्याशिवाय कदापि शांत बसणार नाही. बोला भारत माता की मातरम, मातरम, वंदे
अरे नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण.
येतंय की हा भ्रष्ट कारभार आहे. या कारभारामुळे अनेक विद्यार्थ्यांना आत्महत्येचा प्रयत्न केला, अनेक विद्यार्थी डिप्रेशन मध्ये गेले, काहींनी आत्महत्या केल्याही देखील. जर अशा गोष्टी जर राष्ट्रासाठी घातक असतील, भ्रष्ट कारभार जर होत असेल, तर उद्या तयार होणारा डॉक्टर हा कुठल्या दर्जाचा असेल, हा प्रशासनाने विचार केला पाहिजे. हा तोच डॉक्टर असणार आहे जो ऑपरेशन करताना कैची, कॉटन किंवा ब्लेड पोटामध्ये सोडून येईल. ज्यावेळी अशा निकृष्ट दर्जाचे डॉक्टर या समाजात तयार होतील, तर तो राष्ट्र काय घडू शकतो, त्या राष्ट्राची ताकद काय असू शकते, या भ्रष्ट कारभारावरून कळून येते. या राष्ट्राची शक्ती कमकुवत करण्याचा हा भ्रष्ट सरकारचा किंवा हा भ्रष्ट संस्थांचा कारभार उघडकीस येत आहे. तरी सुद्धा आम्ही ही वारंवार मागणी चालू ठेवणार आहे. जोपर्यंत विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत सीबीआय चौकशी झालीच पाहिजे. सीबीआय चौकशीसाठी एनटीए वरती दबाव हा आलाच पाहिजे आणि या चौकशीचा निकाल हा खुल्या प्रकारे दिलाच पाहिजे. सरकारने या विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य केल्याच पाहिजेत आणि हा झालेला ऑड नंबरिंगचा प्रकार आणि यामधल्या दोषींवरती कारवाई ही झालीच पाहिजे. यासाठी विद्यार्थी परिषद ही मैदानामध्ये उतरलेली आहे आणि हा न्याय घेतल्याशिवाय विद्यार्थी परिषद ही मागे हटणार नाही. भारत माता की जय! भारत माता की
जय! विद्यार्थियों के सम्मान में एबीवीपी मैदान में.
नाही.
संग्राम सिंह मोहिते, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विटा. अरे, कब तक देश से गद्दारी करोगे तुम? हम भ्रष्टाचार को मिटाना, जड़ से मिटाना जानते हैं और हम एबीवीपी के चित्ते हैं, ना रुकते हैं ना झुकते हैं. अब विद्यार्थियों के हित में बात तो होगी, क्योंकि एबीवीपी मैदान में है. आपण बघितलं असेल की एनटीए मार्फत जी एनटीए अंतर्गत जी परीक्षा घेतली जाते नीट यूजी म्हणून, त्यामध्ये परवा दिवशी पेपर फुटीचे सारखे प्रकरण घडले गेले. आपण जर विचार केला तर दरवर्षी या परीक्षेमध्ये 1 ते 2 विद्यार्थी 720 ते 720 मार्क त्यांना पडतात, पण यावर्षी पेपर फुटीमुळे तब्बल 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क पडले गेले. जर आपण विचार करायला गेलो तर एक प्रश्न 4 मार्काला आणि निगेटिव्ह मार्किंग देखील 4 मार्क असल्यामुळे ऑड नंबरमध्ये सरासरी येऊ शकत नाही. काही विद्यार्थ्यांना 719 मार्क, 713 मार्क हे कदापि पडूच शकत नाहीत, असे मार्क या एनटीएने दिले गेलेले आहेत. अरे, आपण ज्या वैद्यकीय क्षेत्राला देवाचा दर्जा देतो, त्या ठिकाणी हा गैरप्रकार, हा पसारा घडलेला आहे. आणि आपण काय कोण्या सावकाराची मुलं नाही. आपले आईवडील रात्रंदिवस शेतामध्ये काबाड कष्ट करतात आणि विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रवृत्त करतात.
त्यांना विद्यार्थ्यांच्यावर विश्वास असतो की हा पुढे जाऊन काहीतरी शिकेल, पण या जर विश्वासाला तडा देण्याचं जर कोणी काम केलं असेल तर ते खऱ्या अर्थानं NTAने केलेलं आहे. या निकालामुळे जर विद्यार्थ्यांनी डिप्रेशनमधून काही काही विद्यार्थ्यांनी अशा आत्महत्या केल्या तर त्या त्या आत्महत्याला तर खऱ्या अर्थानं कोण जर जिम्मेदार असेल तर ते खऱ्या अर्थाने NTA आहे. अरे, अशा प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
खाली या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून या प्रशासनाला मागणी आहे की त्यांनी CBI चौकशी बसवावी, अन्यथा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शांत बसणार नाही आणि असल्या गैरप्रकाराला कदापि थारा देणार नाही.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.